आकाशाला भास म्हणालो, आकाशाला भास म्हणालो, चुकले का हो? धरतीला इतिहास म्हणालो, चुकले का हो? चिरंजीव वेदना अंतरी दरवळणारी, जखमांना मधुमास म्हणालो, चुकले का हो? कलेवराला जगण्यासाठी काय लागते? कलेवराला जगण्यासाठी काय लागते? आठवणींना श्वास म्हणालो, चुकले का हो? मरण्याआधी नाव सांग त्या हत्याराचे, मरण्याआधी नाव सांग त्या हत्याराचे, मी त्यांना विश्वास म्हणालो, चुकले का हो? निंदा नालस्ती ही केवळ मिळवत गेलो, निंदा नालस्ती ही केवळ मिळवत गेलो, प्रीतीला हव्यास म्हणालो, चुकले का हो?
ही कविता होती इलाही जमादार यांची. आवडली असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.